पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथील प्रसिद्ध कमळाचा तलावची स्वच्छता टीम ॲडव्हान्टेज पारनेर व माजी सैनिक यांनी बुधवारी सकाळी केली. कान्हूर पठार येथील जगप्रसिद्ध असलेले कमळाचे तळे याची ओळख आहे. परंतु काही गणेश भक्तांनी याच ठिकाणी गणपती विसर्जन केले. टीम ॲडव्हान्टेज पारनेर तरुणांना ही गोष्ट लक्षात येताच तुषार ठुबे सर, माजी सैनिक गणेश गायके, भरत नवले, वैभव पोटे या तरुणांनी लगेच तेथील प्लास्टिक कचरा व गणपतीची मूर्ती काढून तळ स्वच्छ केले. प्राध्यापक तुषार ठुबे सरांनी या निमित्ताने सर्व गावकऱ्यांना येथून पुढे अशा प्रकारचे अस्वच्छता कोणत्याही ठिकाणी करू नये अशी टीम विनंती ॲडव्हान्टेज पारनेर यांनी केली.
पारनेर तालुका विविध नैसर्गिक ठिकाणांनी नटलेला असा तालुका आहे. या तालुक्यामध्ये कान्हूर पठार या गावात अतिशय सुंदर असं एक कमळाचं तळ आहे, नैसर्गिक तळ आहे. नीलम बोनोसी फेरा नावाची व्हरायटी आहे की ही व्हरायटी कुठं सापडली जात नाही अशी व्हरायटी आहे. त्या नैसर्गिक ठेवायचं कुठंतरी जतन झालं पाहिजे, जपन झालं पाहिजे यासाठी सातत्यानं प्रयत्न होतोय. पण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश भक्तांनी 10 दिवस गणेश उत्सव साजरा केला आणि खऱ्या अर्थानं बुद्धीची देवता या गणरायाला म्हटलं जातं, पण निर्बुद्धपणे लोकांनी या ठिकाणी गणपती या ठिकाणी बुडवले. त्या गणपतीमध्ये विविध रंग त्यांना दिलेले आहेत की या रंगामध्ये वेगवेगळे केमिकल्स त्या ठिकाणी मिक्स झालेले आहेत आणि त्याचा परिणाम इथल्या जीवसृष्टीवरती होणार आहे, बायोडायव्हर्सिटीवरती होणार आहे आणि या सगळ्यामुळं ही नैसर्गिक जी साधन संपत्ती आहे ही धोक्यात येण्याची शक्यता आहे. मी गणेश भक्तांना आम्ही सर्वजण आमचा आडवाटीचं पारणे असेल, मेजर गायके मेजर असतील, सगळ्यांच्या वतीनं आम्ही विनंती करतो की हा नैसर्गिक ठेवा आपल्याला जपायचा आहे, कारण जीवे जीवस्य जीवनम, एक जीव वाचला तर सगळे वाचणार आहेत आणि तो आपल्याला वाचवावा लागेल. मेजर
थांबा, पण नंतर खऱ्या अर्थाने आम्ही ह्या प्रवृत्तीचा निषेध करतो की अतिशय निसर्ग सृष्टीने आणि प्रकृतीने दिलेलं सौंदर्य आपल्या कान्हूर पठारला आणि पठार भागाला काही गणेश भक्तांनी अतिशय मोठी चूक केलेली आहे. आपलं हे कमळाचं तळं एक आपली नैसर्गिक ओळख असणारं तळं आहे. यात अनेक गणेश भक्तांनी काल गणपतीच्या मूर्त्या आणि प्लॅस्टिकचे काही कागद असतील जे सडायला काही हजारो वर्ष लागणार आहेत. आणि हे कमळाचं तळ्याचं एक विशेष महत्त्व असं होतं का इथं बाकीचा नैसर्गिक हस्तक्षेप कमी असल्यामुळं ह्याच ठिकाणी हे कमळ किंवा कोमोदिनी नावाचा जो कमळाचा जो प्रकार आहे तो आलेला आहे. पण आम्ही तुषार सरांनी आणि आमचे तरुण सहकारी वैभव पोटे असतील, भरत नवले असतील, यांनी आम्ही ठरवलं की सकाळी जाऊन आज ह्या कमळाच्या तळ्याची स्वच्छता मोहीम राबवत असतो. वारंवार सांगूनही गावातले लोक कोणी ऐकत नाहीत. आज या ठिकाणी आम्ही टाकळीला प्रवास काही कामानिमित्त निघालो असता कमळाच्या तळ्याला भेट दिली आणि पाहिलं की या ठिकाणी अनेक प्रकारचं प्लॅस्टिक आणि हे पडलेलं आहे. तरी आम्ही सर्व आमचे तरुण मित्र, सहकारी आणि सर्वांनी आज ठरवलं की यातलं ते प्लॅस्टिकचे कागद असतील, ते गणेश मूर्ती असतील, त्या बाहेर काढून ठेवायच्या. मी यानिमित्त गावकऱ्यांना एकच विनंती करतो की इथून पुढं पुढच्या काळात.